आपण पाहत आहात Vishwa News Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
मुर्दाबाद, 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 Republican Party of इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
अटक करा, अटक करा,
जितेंद्र आव्हाडला अटक करा,
अटक करा, अटक करा.
आव्हाडला अटक करा.
आड येथे एक लोकप्रतिनिधी असणारा, माजी मंत्री असणारा, नेहमीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवून ठेवणारा या जितेंद्र आव्हाडचं त्या ठिकाणी.
ನಮ್ಮ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದ Jitendra Avhad ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅವರ ಪ್ರತಿಮೆಯನ್ನು ಹರಿದು ವಿಟಂಬನೆ ಮಾಡಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ಅಕ್ಕಲ್ಕೋಟ್ ರಿಪಬ್ಲಿಕನ್ ಪಾರ್ಟಿ ಆಫ್ ಇಂಡಿಯಾದ ವತಿಯಿಂದ ಜಾಹೀರ್ ನಿಷೇಧವನ್ನು ವ್ಯಕ್ತ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅವರಿಗೆ
निषेध असो, निषेध असो, जाहीर निषेध असो. संविधान विरोधी जितेंद्र आव्हाडाचा जाहीर निषेध. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जो पोस्टर आहे तो पोस्टर फाडून त्याचं विटंबनाचं काम करण्याचं काम जे केलेलं आहे त्याचं निषेध म्हणून आज आमची Republican Party of India Athawale गटाच्या वतीने त्यांचं जाहीर निषेध करतो. तर आमचं या ठिकाणी जितेंद्र आव्हाडांनी मनुस्मृतीला विरोध केला याचा आम्हाला काही त्याच्याबद्दल आम्हाला आक्षेपार्ह काही नाही, कारण मनुस्मृतीचं दहन सर्वात प्रथम जर कोणी केलं असेल तर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 25 डिसेंबर 1927 साली या मनुस्मृतीचं दहन केलेलं आहे. कारण मनुस्मृतीने या देशामध्ये जातीयता वाढवण्याचं काम केलेलं आहे, त्यामुळे बाबासाहेबांनी तीव्र शब्दामध्ये या मनुचा निषेध केलेला आहे. तर मनुस्मृतीचं दहन केल्याबद्दल आम्हाला त्याच्याबद्दल काही आक्षेपार्ह नाही, पण ज्या बाबासाहेबांनी सर्वात प्रथम या मनुस्मृतीचं दहन केलेलं आहे, तुम्हा आम्हाला सर्वांना समानतेचं न्यायाचं जो मार्ग दाखवलेला आहे, त्या महामानवाचा घटनेच्या शिल्पकारांचा जर त्या मनुस्मृतीच्या नावाखाली जर फोटो काढून कोणी अपमान करत असेल तर मग तो कोणी पुरोगामीच्या नावाखाली जरी चळवळ चालवणारा असला तरी त्याची हायगाय या ठिकाणी येथील आंबेडकरी जनता, रिपब्लिकन जनता करणार नाही.
महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa News Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या www.vishwanewsmarathi.com या वेबसाईटलाही अवश्य भेट द्या.